आज सकाळी सकाळी थोडी साफसफाई काढली होती करायला, कारण किचन ओट्याखाली एवढं घाण झालं होतं ना, दिवाळीपासून पेपरसुद्धा चेंज केले नव्हते आणि सर्व पाहुणे पाहुणे होते, तर काहीच करणं झालं नाही. आतासुद्धा थोडं निवांत वेळ आहे म्हटलं तर करूया. आणि ऑइल वगैरे राहते तिथे आणि तिखट मीठ वगैरे डब्बा राहतो, त्याच्यामुळे खूपच घाण होऊन जाते. ऑइलचे सर्व डाग वगैरे पडतात तिथे. आणि अद्दूचं तुम्ही बघा असं मध्ये मध्ये चालू असते, केव्हा पण माझ्यासोबतच असतो तो. आपण काही पण करायला घेतलं की त्यालाच अगोदर करायचं असते. मला तर वाटते सर्व कामं सोडून द्यावं आणि त्यालाच करू द्यावं. अशा प्रकारे छान सर्व आवरून घेतलं आणि आवरलं की आपलंच आपल्याला एवढं छान वाटते ना आणि प्रसन्न वाटते. आणि थोडं थोडं करून मी किचन ओटा वगैरे सर्व भांडे वगैरे पण घासते म्हटलं एक एक करून. आणि संध्याकाळी थोडंसं असं छान असे देवाचे आणि स्वामी महाराजांचे असे गाणे वगैरे लावून देत असते टी व्हीवर, कारण घरात असं प्रसन्न वातावरण, संध्याकाळी दिवा वगैरे लावलं की अद्वी पण छान बघतो आणि घरात छान वाटते. आणि तुळशीजवळसुद्धा असं दिवाबत्ती वगैरे करून घेतली होती. तुळससुद्धा मी असं गॅलरीत घेऊन आली होती आता, कारण तिथे समोर पोर्चमध्ये त्याला ऊनच लागत नव्हतं, त्या कारणाने सर्व झाडंसुद्धा इथे आणले होते. आणि संध्याकाळचा स्वयंपाक म्हटलं तर आज साधे सोपी बेत केला होता, तो म्हणजे मला दाल खिचडीच बनवायची होती. आणि दाल खिचडी म्हटलं तर अद्वीच्या पप्पाला मला खूपच आवडते, असं मी आठ दिवसातून एकदा तरी बनवत असते. आणि हिवाळ्यामध्ये तूप टाकून एक नंबर लागते. आणि असं भाजीपालासुद्धा आवड आणला होता, तो पण आवरायला घेतला. इकडे सॅलड वगैरे बनवलं होतं. आणि इकडे थंडीचे लाडू म्हटलं ड्रायफ्रूट्सचे लाडू करायला घेतले होते. याची तर रेसिपी मी खूप फुल काढू नाही शकली, कारण अद्वीने मला एवढं परेशान केलं नाही लाडू बनवताना, तर थोडंसं शॉर्ट क्लिप घेतली. आणि असं यामध्ये काय काय टाकलं मी सगळं ड्रायफ्रूट्स वगैरेचे छान तुपामध्ये फ्राय करून घेतले होते. आणि असं क मिक्सरमध्ये खारीक पण फिरवून घेतली होती. आणि ड्रायफ्रूट्स सगळे फिरवून घेतले, जसं तुपामध्ये छान तुम्ही भाजून घ्या आणि एकदम छान होतात. अशा प्रकारे होता आमचा दिवस. चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो.